Hello, good morning. तर आम्ही निघालो आहे मिसळ पॉईंटला. नवीन मिसळ पॉईंट आहे ज्योतिबाचा वाडा म्हणून, आत्ताच ओपन झालेली आहे. तर चाललो आहे तिथे. तर मम्मी पप्पा ते पण येत आहेत. त्यां आमचं आवरलेलं होतं, ते बोलले की तुम्ही चला पुढे, आम्ही येतोच. तर त्यांचंच होतं, आजचं काय आमचा प्लॅन ठरलेला नव्हता, पण पप्पा म्हणे चला तुम्हाला मिसळला घेऊन जातो. तर आता आम्ही निघालो आहे मिसळला.
किती छान दिसतंय बाई दादाजी नक्षा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. खूप दिवस झाले आम्ही काय बाहेर फिरायला गेलेलो नव्हतो आणि आज संडे आहे, त्यामुळे आम्ही आज
ज्योतिबा मिसळला आलोय, ज्योतिबा वाड्याला आलोय मिसळ खायला.
अं,
तर
झांसीजवळ ज्योतिबा वाडा म्हणून मिसळ, नवीन मिसळ चालू झालेली आहे. आता आम्ही त्याची टेस्ट करायसाठी आलेलो आहे फॅमिली सोबत सगळे. शिवांशला माहित होता तो ऍड्रेस.
आम्ही व्हिडिओ काढतोय, मध्ये खेळायला पण आहे. चला मग खेळायला जाऊ.
कसं जायचं?
तर इथे पार्किंग आहे संपूर्ण. ही एंट्री आहे. इथे बाहेर पण टेबल लावलेले आहे आणि फोटो काढण्यासाठी इथं छान असं केलेलं आहे हार्टचं. संध्याकाळी छान वाटतं इथे. आता ऊन आहे खूप. हे बघा बदक, छान असे बदक आहे. इकडे वॉशरूम, इकडे बाहेर टेबल लावलेले आहे. मिसळचे टेबल लावले इथे बाहेर. तर आज संडे असल्यामुळे गर्दी आहे खूप. आता वेटिंगला आहे टेबल आमचा, भेटेल लगेच तसा. आता इथं मुलांना खेळण्यासाठी हे बघा पिऊस झोका खेळते. सरकोंडी वेदिकान राघव गेले खेळायला इथे.
तर ट्रॅम्पोलिन पण येतं, आम्ही चाललो याच्यावर चढायला. चला.
<laughs> तर लहान मुलांसाठी इथं एंटरटेनमेंट म्हणून वस्तू होत्या, खेळण्या होत्या. पण इथे वरती उन्हाळा असल्यामुळे खूपच गरम होत होतं, त्याच्यामुळे तिथे काय जास्त वेळ खेळता आलं नाही, जास्त वेळ आम्हाला थांबताही आलं नाही.
ए इथे टेबल रिकामा झालाय, आता बसतो आम्ही इथे. मम्मी ते येत आहे, त्यांची वाट बघतोय आता.
तू घेतो का टेबल इकडे?
मध्ये फक्त हॉल आहे एक आणि तिथं छोटा काहीतरी कार्यक्रम चालू आहे.
तो का रिकामा करावा लागेल ना अजून. नाही, राहू दे तुला, मग हातात लावू नको, हात धर.
तो कशाला घेताय हे सर?
पाठव नाही.
हे बघा इथं कारंजा आहे, पण तो चालू नाही आता. तेच म्हणते.
तर मेनू कार्ड आलेला होता आणि मेनू कार्डनुसार आम्ही ऑर्डर दिलेली. कोथिंबीरची भाकरी, गुलाबजाम, वडा रस्सा आणि मिसळ अशी ऑर्डर दिलेली आहे. लवकरात लवकरात आमची ऑर्डर येणार आहे.
मिसळ आलेली आहे. तर मम्मी पप्पा ते आलेले आहे.
सांगतील ते.
ही माझी आजी, ती पण आलेली आहे मम्मीकडे, तर ती पण आली होती मिसळला.
कोथिंबीरची आम्ही सांगितली.
तर आता तर कोणी मिसळ घेतली तर कोणी वडा रस्सा घेतला आहे. ही कोथिंबीरची थालीपीठ आहे, ते पण घेतलं आहे.
हाय कर, हाय कर राघव, हाय कर राघव, हाय कर, हाय कर ना. इथून आमचं जेवण झालंय आणि इथं सगळं खेळायला आहे. डॅडी सगळे खेळू राहिले. वेडी चालली वरती आहे. म्हणजे ट्रॅम्पोलिन आहे इथं, हे पण आहे. हे इथे मी गेलो होतो खेळायला, चांगले. आणि इथं प्राणी आहे, इथं बर्ड्स आहे, चिक्स आहे, पाहू शकता. त्या केजमध्ये एक, ते केजमध्ये पण एक आहे, तुम्ही पाहू शकता. केजमध्ये पण एक आहे. आणि इथं रॅबिट्स आहे, इथं रॅबिट्स आहे. झोपेल सगळं.
आणि हे इथं पिजन्स आहे.
हॉटेलमध्ये कुठे पण जेवायला जा, मुलांचा आवडता पदार्थ हाच असतो, सोप.
मला नाही
आघाडीला मुलांची मावशी आहे.
त्यांनी बांधून घेतली.
या दोन्ही मुठी बघायच्या भरलेल्या.
आमचं जेवण झालंय आता.
तर बाहेर प्रचंड ऊन लागत होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथे काय जास्त वेळ थांबलो नाही, लगेच घरी आलो. घरी आम्ही थंड घेऊन आलेलो होतो. थोडंसं उन्हामध्ये थंड घेतलं की चांगलं वाटतं आणि आम्ही नेहमीच नाही आणत, कधीतरी घेऊन येत असतो.
मिसळच्या ठिकाणावरती म्हणजे त्या ठिकाणी भरपूर ऊन होतं, त्यामुळं लहान मुलांना आम्हाला पण तिथे जास्त काय वेळ थांबता आला नाही. आणि आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे. घरी आल्यानंतर पहिले आम्ही थंड आणलेला होता सगळ्या माझा थंड वगैरे ते पिऊन झाला आहे. आणि आत्ता जो पार्टीचं जे सगळं नियोजन होतं तो सगळा खर्च मामांनी केलेला आहे, कारण की त्यांच्या मुलीचं पहिलं payment आल्यामुळे त्यांच्या मार्फत आज सगळा खर्च केलेला आहे.
payment माझं आलं,
त्यांचा खूप आनंद होता.
<laughs> त्यांना आनंद झाला, त्यामुळे त्यांनी आज मिसळचा खर्च केलेला आहे.
पप्पांना आनंद झाला म्हणून त्यांनी म्हणून त्यांनी दिली मला पार्टी.
हा.
हा दोन शब्द बोलायचे या.
तर नेक्स्ट पार्टी आम्ही देऊच, अजून पार्टी द्यायची बाकी आमची.
आता मामा दोन शब्द बोल.
तर ही बघा, ही माझी मम्मी, ती मागून भरपूर बडबड करते पण ही पण नाही बोलत फोन मोबाईल फोन समोर.
बोलल बोलल बोला. अशा प्रकारे तुझी उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच सदिच्छा. तुला भरपूर सबस्क्रायबर, लाईक मिळो हीच
इच्छा.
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 अरे वा, मस्त मस्त मस्त.
आणि एक एक वस्तू कमेंट.
तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या Anuved
यांची घ्या ना, कुलदीपचं एक बाईट घ्या ना.
Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा.